Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी येथील किरण बाजीराव चिंधे यांच्या पॅन कार्डवरून बनावट क्रेडिट कार्ड बनवण्यात आलं आहे आणि त्या क्रेडिट कार्डवरून पंच्याहत्तर हजार रुपयांचा व्यवहार करण्यात आला. त्यांच्या व्याजासह सुमारे चौऱ्याऐंशी हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे. किरण बाजीराव चिंधे यांचे राहुरी शहरामधील स्टेशन रोड परिसरात कुशनचं दुकान आहे. किरण चिंधे यांना चारचाकी गाडी घेण्यासाठी कर्ज प्रकरण करायचं होतं. त्यांनी दहा फेब्रुवारी रोजी गुगल पे ॲपवरनं त्यांचे क्रेडिट सिबिल स्कोअर चेक केला असता तो सिबिल स्कोअर सहाशे पंच्याऐंशी असा कमी दाखवला. परंतु किरण चिंधे यांनी पुन्हा वन स्कोअर या ॲपमधनं सिबिल स्कोअर चेक केला असता तो सातशे अकरा असा कमी दिसला. तेव्हा किरण चिंधे यांनी त्यांचे सिबिल स्कोअर कमी का झालं याबाबत अधिक तपास केला असता त्यांच्या नावावरती मोबाईल नंबर सत्याऐंशी त्र्याण्णव एकवीस बावीस बहात्तर या नंबरवरील अनोळखी इसमानं किरण चिंधे यांचे पॅन कार्डवरील पत्ता बदलून तसेच बनावट ईमेल I D बनवून बँकेमध्ये खातं उघडलंय. त्यानंतर किरण चिंधे यांच्या नावावर बँकेचे क्रेडिट कार्ड घेऊन त्या क्रेडिट कार्डवरनं पंच्याहत्तर हजार रुपयांचा पैशांचा व्यवहार केला होता. परंतु त्याचा हप्ता न भरल्यानं त्याचे एकूण व्याजासह त्र्याऐंशी हजार आठशे एकतीस रुपये किरण चिंधे यांच्या खात्यावरती कर्ज दाखवत होतं. अशा प्रकारे अज्ञात भामट्यानं किरण बाजीराव चिंधे यांची सुमारे चौऱ्याऐंशी हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली आहे. हा प्रकार किरण चिंधे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे करत आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.